खंडाळा येथे दोन गटात झालेल्या भांडणात चाकू हल्ला झाला यात एकाचा मृत्यू झाला आहे तर दोघे गंभीर जखमी झाले होते या घटनेने वैजापुरात तणाव निर्माण झाला होता शुक्रवारी दिवसभर उपजिल्हा रुग्णालयात मोठा जमाव जमा होऊन जोपर्यंत उर्वरित आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी आक्रमक भूमिका नातेवाईकांनी घेतली होती दरम्यान पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी आरोपींना अटक करण्यासाठी पाच पथक रवाना केले असून लवकरच अटक केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास सहमती दर्शवली यानंतर शुक्रवारी सायंकाळी पोलिसांच्या पथकाने उर्वरित दोन आरोपींना अटक केली आहे याबाबत पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी शनिवारी माहिती दिली आहे बारा जून रोजी सायंकाळी तालुका वैजापूर या ठिकाणी हॉटेल रायगडच्या समोर दोन समाजामध्ये व्हॉट्सॲपच्या स्टेटसवरून भांडण झाले आणि त्या भांडणाचं रूपांतर एका गटाने दुसऱ्या गटाच्या मुलांना चाकूने भोसकले त्यामुळे दुर्दैवाने एका व्यक्तीचा अंत झाला त्या दिवशी रात्रीच पोलीस ही घटना कळाल्याबरोबर त्या ठिकाणी पोहोचले आणि एक आरोपी तिथेच घटनास्थळावरून ताब्यात घेतला आणि रात्रीच्या दरम्यान बारा तारखेच्या रात्रीच आम्ही जवळपास पाच आरोपी अटक केले होते आ, काल सायंकाळी पुन्हा उरलेले दोन आरोपी जे आहेत ते तेरा तारखेच्या रात्रीला आम्ही अटक केले त्यामुळे या घटनेमध्ये जेवढे साथीचे साथी आरोपी जे आहेत ते अटक करण्यात आलेले आहेत काही वातावरण काल मुख्यत्वे जे मयत जे होते त्यांच्यातर्फे लोकांची ही मागणी होती की दोन आरोपी अजूनही अटक झालेले नव्हते आणि त्यामुळे त्यांचं मागणी होती की जोपर्यंत अटक होणार नाही तोपर्यंत आम्ही अंत्यविधी करणार नाही परंतु आम्ही त्यांना समजूत घातली आणि त्यांना हा आश्वासन दिलं होता की आम्ही तात्काळ आमची ऑलरेडी पाच टीम वेगवेगळ्या ठिकाणी रवाना झालेले आहेत आणि ते अटक होतीलच आणि मग त्याच आश्वासनावर त्यांचं समाधान झाल्याने त्यांनी पी एम करून त्याची दफनविधी जी आहे ते रात्री साधारण नऊच्या आसपास खंडाळा या ठिकाणी पूर्ण केला आणि रात्री आम्ही पुन्हा मग काल रात्री दोन्ही उरलेले आरोपी अटक केली